सीएम न्यूज आपल्या बातम्या आपलन चॅनेल रोख टोक निर्भीड व ताजा बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेल वर आज मोठ्या भयंकर पावसामध्ये लातूर कोल्हापूर पुण्यावरून इकडे आलेले आहेत का माझ्या बाजूला बसलेले जिल्हा अध्यक्ष लातूरचे आहेत श्री मायने श्री सोनी साहेब यांची सगळ्यांची अशी इच्छा आहे की राष्ट्रीय स्वराज्य सेना स्वबळावर विधानसभा दोन हजार चोवीस निवडणूक लढवली पाहिजे आपण विधानसभेला लोकसभेलाही अठरा उमेदवार आपण देणार होतो पण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या नियमानुसार तीन महिन्याआधी त्यांना आपण लेखी अर्ज दिला पाहिजे ते तर आपल्याला दे ते चिन्ह देणार आधी ऑनलाईन अर्ज करा त्यानंतर हार्ड कॉपी जाऊन निवडणूक कार्यालयामध्ये जाऊन द्या तर आत्ता ह्या वेळेस आपण सगळी कायदेशीर पूर्तता सुद्धा वकील असल्यामुळे केलेली आहे आपण स्वतः जाऊन इलेक्शन कमिशन ऑफ इंडियामध्ये दिलेलं आहे त्या आठवड्यावर आपल्याला चिन्हही भेटेल पदाधिकाऱ्यांची कार्यकर्तेची इच्छा अशी इच्छा आहे की आपण विधानसभा स्वबळावर निवडणूक लढवावी अंदाजे एकशे नव्वद ते दोनशे विधानसभा राजकीय स्वरासेना लढू शकते तिथे आपली चांगली ताकद आहे आज जे म्हणून जागापूर साहेबांच्या विरोधामध्ये सगळ्या यंत्रणा त्यांच्या विरोधात काम करतायत सगळ्या संघटना सगळे पक्ष शासन त्यांच्या विरोधामध्ये काम आहेत आणि पक्षा आपल्या पक्षामध्ये बहुसंख्येने मराठा पक्ष अस मराठा समाज असल्यामुळे मराठा समाज हो, असल्यामुळे सगळ्यांची मागणी आहे मराठा आहोत तर मराठाकरता लढायचं मराठाकरता लढायचं आणि जिंकायचं दादांना म्हणून दादांना जे चुकीचे उद्गार लोकांनी वापरले आहेत हे त्यांनी स्वतः पाठी घेतले पाहिजेत हा राष्ट्रीय स्वतः राजकीय पक्ष आहे म्हणून दादांना मी जाहीर आव्हान देतो की आमचा पक्ष आहे आमच्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही तुमचे मराठा उमेदवार जिथे आम्ही काही पडतोय आपला पक्ष काही पडतोय तिथे दादांनी आम्हाला उमेदवार द्यावी जिथे त्यांना काही पडत तिथे आम्ही देऊ सगळ्या मराठा समाजाला एकत्र येऊन मराठ्यांची ताकद विधानसभेमध्ये दाखवण्याची आता गरज आहे तरी सखल मराठा समाजाला म्हणजे हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी मित्रांनो आता एकत्र या एकत्र निवडणूक लढू आणि आपली ताकद ह्यांना दाखवू आणि आपला हक्क आपला न्याय हक्क जे आपल्याला भेटलं पाहिजे ते आपल्याला आपल्याला भेटलं पाहिजे ते आपण त्या छातीवर बसून घेऊ जय शिवराय जय शंभूराजे